मस्त बघा किती छान खुसखुशीत झाले आहेत, चावायलाच नको, इतके सुंदर झाले बघा. हे बघा, तोंडात टाकताच आणि विरघळेल. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आज आपण तिळाची म्हणजे वडी बनवतोय, तिळकूट. तर त्याच्यासाठी बघा मी काय साहित्य घेतलं आहे. तर हे पाव किलो तीळ आहेत, सफेद तीळ, आणि हे मी गावरान तीळ घेतले. ह्याची चव एकदम अप्रतिम असते, म्हणजे पॉलिशच्या तिळापेक्षा. पॉलिशचे तीळ नुसते पांढरे धोप असतात, बाकी त्याच्यात चव तर काहीच नसते, पण हे खूप छान टेस्टी लागतात. आणि हे पाव किलो आहेत आणि हे मी एक वाटी 150 ग्रॅम शेंगदाणे घेतले. ह्याच्या दुप्पट हे म्हणजे वाटीचं माप सांगायचं तर ह्याच्या दुप्पट 2 वाट्या हे तीळ आहेत, हे पाव किलो आहेत. आणि ही एक वाटी शेंगदाणे आहेत, हे 150 ग्रॅम आहेत, म्हणजे 250 आणि 150 हे एकूण 400 झाले. आणि एवढाच हा 2 वाट्या, हा छोट्या 2 वाट्या हा गूळ आहे आणि तो 400 ग्रॅम आहे, म्हणजे ह्या गुळाबरोबर ह्याचं वजन हे समान आहे. हे 2 चमचे तूप घेतलं आहे, हे थोडंसं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, हे जायफळ आणि जायफळचा एक पीस घेतला आहे आणि ही वेलची पावडर आहे. तर चला तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तिळाची वडी. गॅस ऑन केला आहे. प्रथम आपण हे तीळ सगळे भाजून घेऊया. हे स्वच्छ निवडून चाळणीने चाळून, म्हणजे ह्याच्यात समजा काही पावडर वगैरे किंवा असं असतं गोणीत, त्या तिळाची जी गोणी येते पाण्याकडे, तर ते आपण छान चाळून वगैरे व्यवस्थित त्याच्यातला कचरा काय असेल तर काढून आपण हे स्वच्छ निवडून घ्यायचे. तर आता मी हे प्रथम तीळ भाजून घेते. तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि ह्याला काय भाजायला वेळ नाही लागत, पटापट होतात भाजून. फक्त कढई चांगली तापायला पाहिजे. कढई आपली तापली आहे. असे तडतडले तीळ की मग आपण काढून घ्यायचे. तीळ चांगले भाजले गेल्यामुळे मस्त त्याचा सुगंध छान येतो त्या वडीमध्ये आणि आपल्याला खायला पण दाताखाली एकदम ती छान लागते वडी. म्हणजे त्याची जी तिळाची चव आणि त्या गुळाची मिक्स झालेली चव आहे ती आपल्या जिभेवर रेंगाळते तोंडातल्या तोंडात, इतकं मस्त लागतं तिळाची वडी. आपले तीळ छान खमंग भाजून झाले, त्याचा सुगंध पण छान मस्त येतोय. त्यात आपण हे तीळ काढून घेऊया.
मस्त छान स्मेल, सुगंध दरवळलाय आणि तीळ पण छान खमंग भाजून गेलेत बघा, कलर कसा बदललाय.
हो.
आता आपण हे काढून घेऊया परातीत. वाव, आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. पर्यंत परातीत हे तीळ थंड करून घेऊया. भाजून झाले आहेत बघा, डाग पडलेत वरती शेंगदाण्यांना, खमंग भाजलेत. आता आपण गॅस बंद करूया आणि शेंगदाणे काढून घेऊया. गॅस बंदच आहे आपला, म्हणजे गॅस बंदच आहे. थोडंसं खोबरं मी ह्याच्यात भाजून घेते. म्हणजे नुसतं परतून घेते आणि काय कर म्हणजे आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे. या गरम कढईतच फक्त जरासं हे करून घेते. नुसतं आपण गरम करून घेतलंय बघा, म्हणजे भाजलं नाही आहे ते, पण कुरकुरीत झालंय बघा, कुरकुरीत झालंय. चालू केलंय आणि एकदम स्लो फ्लेम आहे, त्याच्यावर थोडंसं परतून घेते. खोबऱ्याचा आता मस्त तो भाजल्याचा सुगंध येईपर्यंत हे केलंय. खोबरं भाजलेलं दिसत नाही बघा, असं करपवलं नाही आहे, फक्त त्याचा स्मेल येईपर्यंत छान परतून घेतलंय. म्हणजे असंच जर कच्चं राहिलं तर मग आपल्या चिकीला त्या खोबऱ्याचा खवट वास येईल ना थोड्या दिवसांनी, म्हणून आपण हे चांगलं परतून घ्यायचं आहे कढईत. त्याप्रमाणे घेतलंय बघा, आता एकदम कुरकुरीत झालंय. हे बघा चुरा होतंय ना, असं भाजून यायला पाहिजे, म्हणजे थोडंसंच. आणि आता आपण हे तिळात काढून घेऊया. शेंगदाणे गार झालेत, आपण सोलून घेऊया. याच्यात आता आपण शेंगदाणे थंड झालेत आपले, थोडे बारीक करून घेऊया पल्स मोडवर. पण बारीक करून घेतलंय.
बघा किती छान झालंय कूट. आता आपण थोडे थोडे तीळ घेऊया. पल्स मोडवर घ्यायचे आणि थोडे तीळ मी बाजूला काढून ठेवले, कारण जास्त आपण फिरवलं ना तर ह्याच्यातनं तेल सुटेल ह्याला. या परातीत घेते सगळं मिश्रण. दोनदाच फक्त हे करून घेतलं. शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं तिळकूट हे जरा असं मिक्स करून घेऊया. काय मस्त सुगंध येतोय म्हणून सांगू तुम्हाला मैत्रिणींनो, खूप छान सुगंध येतोय तिळाचा, शेंगदाण्याचा.
छान येतोय सुगंध.
आणि त्याच्यात आता गुळाचा येईल, गूळ विरघळल्यावर गूळ मी तूप टाकलं एक चमचा. पाक करायचा नाही, फक्त त्याच्यात वितळून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात हा गूळ मी बारीक चिरून घेतलाय आणि तसा सॉफ्ट आहे हा गूळ, त्यामुळे तो ह्याच्यात पटकन वितळेल. हे गुळाचे खडे फक्त आपल्याला वितळवून घ्यायचे आहेत. याचा पाक नाही, बिलकुल पाक करायचा नाही आहे. आता आपली वडी चिवट होईल. भरच पाणी टाकायचं आहे बस.
आता थोडासा कड यायला सुरुवात झाली बघा आपल्या गुळाला. आपल्याला जास्त हे एवढंच बस कड येईपर्यंतच गूळ हे करून घ्यायचं आहे, शिजवून म्हणजे शिजवायचा नाही आहे, हा वितळवून घ्यायचा आहे फक्त. तर थोडासा कड यायला लागला, आता आपण ह्याच्यात हे तिळकूट घालूया. अख्खे तीळ पण घातलेत बघा. कड आलाय, आता आपण घालतोय. गॅस मंदच आहे. आता ह्याच्यात आपण ही अर्धा चमचा मी वेलची पूड घेतली. आणि थोडं जायफळ मी पिसून घालते त्याच्यात. मिश्रण आता आपल्याला गोळा करून घ्यायचं एक जीव, असं घट्ट होत येईल आता. आता आपलं मिश्रण चांगलं एकजीव गोळा झालं आहे बघा. तर आपण हे गॅस बंद करून ह्याच्यात घेऊया काढून.
ही वडी कट करून घेऊया. बापरे, वाव, मस्त कट होते. मस्त वड्या झाल्यात आपल्या बघा, एकदम खुसखुशीत झाल्यात. अशा ह्या सुंदर वड्या, तिळाच्या वड्या तयार झाल्या आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की आपले अभिप्राय द्या. माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण आता पुढच्या व्हिडिओत असेच पुन्हा भेटू. मस्त झाले बघा, एकदम खुसखुशीत, चावायलाच नको. म्हातारे माणसं, लहान मुलं कोणी आरामात खाईल. एकदम सुंदर झाले.